अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुम्हाला माहीत असेल की तुम्हाला मानधनाबद्दल खूप मोठा इश्यू तुमचा सध्या चालू आहे आणि जे अडचण आहे ती तुमची चालू आहे. म्हणजे तुम्हाला माहीत आहे की मार्च आणि एप्रिलचं मानधन अजूनही तुम्हाला मिळालं नाही. तसेच ऑक्टोबरपासून जे प्रोत्साहन भत्ता आहे लाडक्या बहिणी योजनेचा, तुम्ही जे फॉर्म भरले होते तर त्यामध्ये 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे सरकारनं तुम्हाला देऊ केले होते, ते प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला अजूनही मिळालेला नाही आहे ऑक्टोबर महिन्यापासून. तर याबाबतची तक्रार तुमची आहे. त्याचबरोबर मानधन एप्रिल आणि मार्चचे मानधनसुद्धा तुम्हाला अजून मिळाले नाही आहे. आता एप्रिल संपत येत आहे तरीही तुम्हाला दोन्ही महिन्याचे मानधन अजूनही मिळाले नाही आहे. तर अशातच आता एक नवीन बातमी समोर आलेली आहे की मार्च जे मानधन आहे, मार्च महिन्याचं मानधन ते तुम्हाला आता मिळणार आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि लवकरच ते तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. परंतु त्या अगोदरच आता अंगणवाडी जी कृती समिती आहे तर अंगणवाडीच्या जे मार्च महिन्यातील आणि त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्याचा जो प्रोत्साहन भत्ता आहे याबद्दलचं जे एक निवेदन आहे किंवा मागणी आहे त्याबद्दलची ती मागणी आता जे अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष आहेत संगीता कांबळे यांनी मागणी केलेली आहे की लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा जो थकबाकी राहिलेला प्रोत्साहन भत्ता आहे तो आणि मार्च आणि एप्रिल महिन्याचं मानधन हे त्वरित देण्यात यावं अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर बघूया संपूर्ण न्यूज काय आहे ते. तर बघा, मुंबई राज्यातील 2,21,262 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा पगार आणि ऑक्टोबरपासूनचा प्रोत्साहन भत्ता अजूनही मिळालेला नाही आहे. तो त्यांना त्वरित देण्याची मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. महिला बाल कल्याण विभागाशी संबंधित कोणत्याही कामासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना गृहीत धरले जाते, मात्र त्यांना मानधन द्यायची वेळ येते तेव्हा विभागाकडून बरेचदा विलंब केला जातो. यावर नाराज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मार्च महिन्याचे मानधन ताबडतोब द्यावे, तसंच लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरल्यानं जे भरले आहेत त्याचं मानधन ताबडतोब द्यावं, प्रोत्साहन भत्ता ज्याला म्हणतो आपण, अशी मागणी केलेली आहे. मार्चचा थकीत पगार लवकर द्या. मानधन वेळेत दिले जात होते, पण यावेळी एप्रिल संपत आला तरी मानधन झालेले नाही आहे. त्यामुळे सेविका मदतनीस यांचं आर्थिक बजेट कोलमडलं आहे. महिन्याचे घरातील रेशन, त्याचबरोबर लाईट बिल, कर्जाचे हप्ते, मुलांची फी सर्व बाकी भरणे आहे, कारण की अजूनही त्यांना प्रोत्साहन भत्ता किंवा पगार आहे तो त्यांना मिळालेला नाही आहे. तर आता बघा, अशातच त्यांचे आता रेशन किंवा घर खर्च हा आता कसा चालवायचा याबद्दलचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आलेला आहे. 6 ते 10 तारखेपर्यंत मानधन येईल अशी अपेक्षा होती. तसंच लाडकी बहीण योजनेचे काम करून सरकारची योजना यशस्वी केल्याबद्दल सरकारकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कौतुक झाले, पण प्रति फॉर्म 50 रुपये देण्यात येणार होते ते अजूनही दिलेले नाही आहेत, अशी खंत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी व्यक्त केली आहे. तर बघा, एप्रिल अर्धा संपला तरी वेतन नाही. एकात्मिक बाल विकास विभाग राज्यातील अंगणवाड्यांना पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरवतो. हे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांमार्फत केले जाते, परंतु कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे वेतन आता एप्रिल अर्धा संपला तरी दिलेलं नाही आहे. अंगणवाडी सेविकांना दरमहा 13,000 रुपये आणि मदतनीसांना दरमहा 7,500 रुपये मानधन दिले जाते. तसंच अंगणवाडी सेविकांना मासिक 2,000 तर मदतनीसांना 1,000 प्रोत्साहन जो भत्ता असतो 1,000 रुपये तो दिला जात असतो. हा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर 2024 पासून मिळालेला नाही आहे, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी दिली आहे. 6 महिने ते 3 वर्षाच्या बालकांना आणि गर्भवतींना आहार देण्याचे काम अंगणवाड्यांमार्फत केले जाते. तसंच आरोग्यसेवा, लसीकरण मोहिमा आणि विविध योजनांबाबत सर्व कामे अंगणवाडी कर्मचारी करतात. अंगणवाडीतील कामे करत असताना त्यांच्याकडे अन्य काम करण्यासाठी वेळच राहत नसल्याने त्यांच्याकडे उत्पन्नाची इतर साधने नाही आहेत. त्यामुळे त्यांचे थकीत वेतन आणि प्रोत्साहन भत्ता ताबडतोब देण्यात यावे अशी मागणी होत आहे. मार्च महिन्याचे वेतन दरवर्षी उशिराच होते. याबाबत ETV भारतने महिला बाल विकास विभागाकडे चौकशी केली असता आर्थिक वर्ष संपल्याने ऑडिट आणि इतर प्रशासकीय कामांमुळे दरवर्षीच मार्च महिन्याचे वेतन उशिरा द्यावे लागते अशी माहिती दिली. मार्चच्या वेतनाचे काम संपले असून त्याबाबत सर्व पूर्तता झाल्या आहेत. या आठवड्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे मानधन जमा होईल. तसंच लाडकी बहीण योजनेचा एक अर्ज भरल्याबाबत 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यासंदर्भात अंगणवाडी कर्मचाऱ्यांची माहिती मागवून घेण्यात आलेली आहे. संपूर्ण माहितीची पडताळणी करून त्याचे मानधन दिले जाईल असं महिला बाल विकास विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या मानधन आणि प्रोत्साहनबद्दलची मागणी 3-4 दिवसा अगोदरच करण्यात आलेली होती. संगीता कांबळे ज्या कृती समितीच्या कार्याध्यक्ष आहेत त्यांनी ही मागणी केलेली होती आणि याबद्दल अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांच्या मानधन जसं की मार्च आणि एप्रिलचं जे बाकी आहे ते, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता जो आपण पोषण ट्रॅकर ॲपमधले जे कामं करता, अंगणवाडीमधले जे कामं करतात त्याबद्दलचा जो प्रोत्साहन भत्ता असतो आणि तसेच लाडक्या बहिणी योजनेचे जे फॉर्म तुम्ही भरले त्याचा जो प्रोत्साहन भत्ता बाकी आहे याबद्दल महिला व बाल विकास विभागाकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलेलं आहे की आता लवकरच आम्ही जे मार्च महिन्याचं आहे ऑडिट पूर्ण झालेलं आहे पगाराबद्दलचं आणि 1-2 दिवसातच ते त्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत अशी माहिती त्यांनी दिली आणि ती माहिती खरी झालेली आहे. आणि अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं मार्च महिन्याचं मानधन आलेलं आहे, GR आलेला आहे. तुमचा जो पैसा आहे, जो काही पगाराबाबतचा मानधनाबाबतचा जो निधी आहे तो आता तुम्हाला वर्ग केला जाणार आहे, त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. तर एवढं तर ठीक आहे की मार्च महिन्याचा तुमचा पगार आता 1-2 दिवसात तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत, परंतु एप्रिलचा बाकी आहे, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता आहे त्याबद्दल महिला व बाल विकास विभागाने सांगितलेलं आहे की आम्ही तो सुद्धा लवकरात लवकर देणार आहोत. तर असं वाटत आहे की पुढच्या महिन्यात तुमचा प्रोत्साहन भत्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. होऊ शकते की आता हे एप्रिलचं जे मानधन आहे तुम्हाला या महिन्यातच मिळणार आखरीला एंडिंगला, आणि त्याचबरोबर तुमचा जो प्रोत्साहन बाकी आहे, प्रोत्साहन भत्ता, तो सुद्धा तुम्हाला त्याच GRमध्ये तो निधीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. असं एकूण टोटल तुम्हाला एप्रिलचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता असे टोटल तुम्हाला दोन्ही दिल्या जाणार असं वाटत आहे. आणि लवकरच याबद्दलचा जो GR येणार आहे त्याबद्दल आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकणार आहे, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला लवकर सर्वात आधी दिसणार आहे. तर आता आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की बघा, नेहमीच तुमचा जो पगार आहे वेळेवर होत आहे, परंतु जे ऑडिट असते, मार्च एंडिंग असते आणि नवीन जे शैक्षणिक वर्ष सुरू होत असते एप्रिल महिन्यापासून, त्यासाठी तुमचा जो मार्चचा आणि एप्रिलचा जो पगार असतो किंवा मानधन असते ते रखडल्या जात असते असं महिला व बाल विकास विभागानं सांगितलेलं आहे. परंतु प्रोत्साहन भत्त्याचं काय, कारण की प्रोत्साहन भत्ता तर खूप दिवसापासून ऑक्टोबर महिन्यापासूनचाच बाकी आहे, मग तो तर तुम्हाला या आधीच द्यायला पाहिजे होता. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना काही माहीत आहे की फक्त यांचं जे घर चालते किंवा मग घर खर्च चालतो व इतरही खर्च जे चालत असतात ते फक्त अंगणवाडीच्या जे मानधन मिळते त्यावर चालते आणि प्रोत्साहन भत्ता मिळतो त्यावर चालत असते, हे सरकारला माहीत आहे. कारण की इतरत्र त्यांना कुठलेही दुसरं काम किंवा दुसरा जो पर्याय नाही आहे उत्पन्नाचा, त्यासाठी आता त्यांचं जे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हा वेळेवर दर महिन्याला त्यांना त्यांच्या खात्यामध्ये टाकलं पाहिजे. हे सरकारला समजलं पाहिजे की त्यांना आता एवढा त्रास, आता तुम्ही बघा जर 1-2 महिन्यापासून जर पगार त्यांना मिळाले नाही तर ते खातील काय, कुठून आणतील पैसा, घरखर्च कसं चालवतील, त्यांच्या गरजा किंवा मग जे आणखीन काही दवाखान्याचं काम पडते, कुणाला अचानक आणखीन काही काम पडते, तर अशा महागाईच्या काळामध्ये तुम्ही त्यांचा जो पगार रखडून ठेवत असता तर हे योग्य नाही आहे. सरकारला याकडे ध्यान देणं आवश्यक आहे. वेळोवेळी त्यांचा जो पगार, कारण की पगारसुद्धा त्यांना एवढा काही भरमसाठ नाही आहे की ते एक पगार जर मिळाला तर 2-3 महिने पगार नाही झाला तरी त्यामध्ये ते भागवतील, तर नाही, कमी खर्च पगार आहे त्यांना आणि ते सुद्धा एकदम कमी असल्यानं त्यांचं घरसुद्धा त्यामध्ये भागत नाही. तर सरकारला हे विचार केला पाहिजे सरकारनं की यांचा एवढ्या पगारात घरखर्च चालत नाही, महिन्याभराचं त्यांना पुरेसं राशनसुद्धा तेवढ्या पगारात मिळत नाही, तर यांचा आपण पगार थांबवावा कसा, त्यांनी पगार जर थांबवला तर मग त्यांचा घर खर्च किंवा त्यांच्या गरजा भागवाव्या कशा, असं सरकारनं हे विचार केला पाहिजे. आणि अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा जो पगार आहे किंवा जे मानधन आहे त्याला म्हणतो आपण, किंवा मग जो प्रोत्साहन भत्ता हा वेळेवर त्यांना दिला पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.